हाय, हॅलो, नमस्कार. तर चेहऱ्यावर दिसत असेल तुम्हाला की असं मारल्यासारखं, पण नाही बरं का, आत्ताच व्हिडिओ मी अपलोड केले आहेत त्याच्यासाठी. तर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. आणि मेन गोष्ट तर मी खास mini vlog हा याच्यासाठी घेतला आहे की मी ब्लाऊज आता ऑफर चालू होती मिशोला, तर मी हा ब्लाऊज वेअर केलेला आहे ना, तर तो ऑनलाईन मागवलेला आहे. आणि आमच्या तिजोरी उघडीच आहे. <laughs> तर तुम्हाला म्हणजे ऑफर चालू होती त्यावेळेस मी हे ब्लाऊज मागवलेले आहेत. आणि हा ब्लाऊज आहे ना 150ला 2 आहेत. तर त्याच्यात ठीक आहे, म्हणजे धुतल्यानंतर त्याचा स्वतः होऊ शकतं. तुम्ही मागवताना जरा जपून मागवा. आणि दाखवते मी तुम्हाला, हा एक मरून कलर एक आहे, असे 2 कलरचे आहेत ब्लाऊज. तर नक्की जर तुम्ही म्हणजे जास्त धुवू वगैरे शकत नाही तर याला जास्त धुवायचं नाही बरं का, नाहीतर मग ते खराब होऊ शकतात ब्लाऊजही. तर मी फर्स्ट टाईम आयुष्यात फर्स्ट टाईम हा ब्लाऊज असे ब्लाऊज यूज केलेत, ते पण ऑफर होते म्हणून, नाहीतर मी नाही सहसा असे ब्लाऊज नाहीच घालत, यूज करतच नाही. तर हा एक मरून कलरचा एक आला आहे आणि मला म्हणजे असं वाटलं की कसं येईल काय येईल, तर म्हणजे कम्फर्टेबल वाटत नाही खरं वाटतं म्हणजे घालायला, पण ठीक आहेत, ओके. ऑनलाईनसाठी ओके आहेत, म्हणजे ऑनलाईन व्हिडिओ काढण्यासाठी ओके असं आहे. तर हा एक ब्लॅक कलर आहे. तर ब्लॅक कलर मी यूज नाही कधी करत, तर फर्स्ट टाईम मागवला आहे ब्लॅक कलर. तर छान वाटते, कारण का माझा फेवरेट कलरच ब्लॅक आहे. आणि आता मी तो मागवला आहे आणि छान वाटते बरं का, घातल्यानंतर मस्त वाटते एकदम, असं ब्लाऊज छान वाटते. आणि हा मरून कलर एक आहे. तर ह्याचे शिवलेस आहेत ना ते जरा वेगळे आहेत, ही डिझाईन वेगळी, तर छान आहे ते ब्लाऊज, असं छोटा आहे खरं, 32 साईज. तर मला ती साईज परफेक्ट होते. तर मला असं वाटलं मी ज्यावेळेस ओपन केलं की नाही ब्लाऊज, त्याच्यानंतर मला नाही बसू शकत, आपल्याला रिटर्न करायला लागतात की काय, पण नाही, छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे. आणि 150 रुपयाला 2 आहेत, त्यामुळे मी मागवलेत. महाग असते तर मी घेतलेच नसते. तर आता म्हणजे आपली कुठली एखादी साडी असेल त्यावर जर ब्लाऊज आपल्याकडे नसेल तर ब्लॅक कलर हा सर्वजणी वापरतात, म्हणजे कोणत्याही ब्लाऊजवर ब्लॅक आणि व्हाईट. तर मी आता बघूया. आणि मेकअप पुसलेलं नाही बरं का, नाहीतर बोला ताईने कोणी मारले वगैरे, तर मेकअप वगैरे काही केलं नाही, आपलं रिअल आहे त्यातच. आणि त्याच्यानंतर ते असं थोडी लिपस्टिक पसरलं, कारण का आता ट्रेंडमध्ये सॉन्ग निघालं आहे ना, तर मला आपण काहीतरी वेगळं करावं, प्रत्येकजण वेगळं करते काहीतरी, तर आपण त्या व्हिडिओचं काहीतरी वेगळं करावं. तर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्की सर्वांनी बघा. आणि माझी ऑनलाईन मिशो शॉपिंग कशी वाटली हे पण सांगा. आणि आता ऑफर तर चालूच आहेत मिशोला, तर नक्की तुम्ही मागवू शकता. आणि खरंच खूप छान आहे क्वालिटी, म्हणजे 150च्या मानाने ठीक आहे. 2 ब्लाऊज 150मध्ये आलेत मला. तर एवढाच दाखवायचा होता. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल mini vlog, तर नक्की कमेंट करा. आणि अवतार आमचा असा म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी हा लुकच केले बरं का, जशी मी आता दिसते ना तुम्हाला तशी. तर आज आहे ॲनिव्हर्सरी आणि मला शक्यतो आज लाईव्ह घ्यायला भेटणार नाही 4ची, तर बघू आपण उद्या लाईव्ह घेऊ 4 वाजता. तर या सर्वांनी लाईव्हला आणि खूप सारं प्रेम सपोर्ट, तर भावांचं तर प्रचंड सपोर्ट आहे आणि तसंच बहिणी पण. आता ताई, बऱ्याचशा ताई येतात लाईव्हला वगैरे. तर मी कायम बोलत असते, तुम्ही लाईव्हला मला एवढा भरभरून सपोर्ट करताना, तसंच तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगला सुद्धा करा. आणि अजून मीशोवरून बरेचसे मी प्रोडक्ट मागवलेत, तर बघूया ते जर चांगले असतील तर मी तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे तुम्हाला पण युजफुल ठरतील. तर मी मशीन आहे ना, वॉशिंग मशीन, तर त्याच्यासाठी प्रोडक्ट मागवले. तर ज्यांच्याकडे मशीन आहेत त्यांना मी तो रिझल्ट सांगेन आणि तुम्हाला परवडले तर तुम्ही ते घेऊ शकता. पण अजून ते प्रोडक्ट आलेले नाही आणि भरपूर पेंडिंग, म्हणजे 3-4 दिवस झाले सारखे मेसेजेस पडतात, पण आपल्या डिलिव्हरी काय अजून झालेली नाही, ते येतच नाही इकडं. तर आता बघूया कधी येतील आणि नक्की मी शेअर करेन प्रोडक्ट, कारण का बऱ्याच जणींच्या घरात मशिनरी वगैरे आता असतात कपड्यांच्या वगैरे. तर मेन पॉकेट जे मी क्लीन करण्यासाठी जे प्रोडक्ट मागवलं आहे ना, तर ते मी पहिले यूज करणार आहे आणि मग तुम्हाला सांगते. तर चला बाय, मी हा आता एंड करते व्लॉग आणि आपला सेलिब्रेशनचा तर व्लॉग आला तर येईल उद्या, बघू उद्याचं उद्या. चला बाय आणि हर हर महादेव, सर्वांना श्री स्वामी समर्थ.